नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गौतमी पाटील बेभान नाचत असताना स्टेजवर उडाला आगीचा भडका. अमरावतीचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राज पाटील यांच्याकडून अचलपूरमध्ये भव्य दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. मनसेच्या या भव्य दहीहंडी उत्सवाच्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी अनेक नामवंत गोविंदा पथकांनी हजेरी लावत या उत्सवात एकच जल्लोषाचं वातावरण तयार केलं होतं. यासोबत या भव्य दहीहंडीच्या स्पर्धेच्या कार्यक्रमाला लावणी सम्राट गौतमी पाटील हिच्या लावणीचा कार्यक्रम खास आयोजित केला होता. सबसे कातील गौतमी पाटील हिला आणि तिच्या लावणीला बघण्यासाठी हजारो चाहत्यांनी अचलपूरमध्ये एकच गर्दी केली होती. मात्र गौतमी पाटील हिचा कार्यक्रम सुरू असताना स्टेजला अचानक आग लागून एकच भडका उडाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दहीहंडी उत्सवाच्या कार्यक्रमात गौतमी पाटील डान्स करत असताना स्टेजला आग लागल्याची घटना घडली. अमरावतीमध्ये आणि अचलपूरमध्ये लोकांनी खूप प्रेम केलं, मला भरभरून प्रेम दिलं. मी अमरावतीमध्ये देवीचं दर्शन घेतलं. मला महाराष्ट्रामध्ये सर्वांचं जास्त प्रेम मिळत असतं असं सांगत असताना मी राजकारणात कधीच जाणार नाही, मी कलाकार असल्याचं गौतमी पाटील म्हणाली. तर आगीवर बोलताना गौतमी पाटील म्हणाली, थोडी आग लागली होती.
अचानकच.